अहो, काय तुमच्या विरुद्ध तक्रार आली, मारहाण केली वाटतं तुम्ही याला.
तिकीट काढायला विचारा की.
अहो, बुटाने मारायचं असतं का? मग तिकीट नाही काढलं त्याने आधी.
तुम्हाला अधिकार दिला का मारायचं?
तुमचा ड्रेस कोड कुठे?
तुमचा ड्रेस कुठे पाहिला? ड्रेस कुठे सांगा.
हो, तुम्हाला अधिकार दिला का
ड्रेस कोड
तुमचा ड्रेस कोड
मारायचं?
कुठे तुमचा?
कुठे आहे तुमचा?
तुम्हाला अधिकार दिला का मारायचं?
तुम्ही याला डेपोला जमा करायचं, पोलिसांच्या
अहो
मला एक
ताब्यात द्यायचं.
ऐका की,
प्रश्न, एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
नाही नाही, तुम्हाला गव्हर्नमेंटने अधिकार दिलाय का मारायचं सांगा.
तिकीट ना काढलं, काय ना काढलं, मान्य आहे.
ठीक आहे, आम्हाला सगळं मान्य आहे.
तुम्हाला मार.
डिसमिस ऑर्डर आहे मला साहेब.
अहो, मी काय म्हणतो, डेपो
अहो, आम्ही काय म्हणतोय ते आम्ही तुमच्या
तुम्हाला डिसमिसची ऑर्डर गाडी. तुमचा ड्रेस कुठे?
दाखवा. ड्रेस कुठे?
हा
ड्रेस कुठे?
ड्रेस कुठे आहे तुमचा?
बद्दल बोला, काय बोलतो
ड्रेस कुठे? ड्रेस कुठे?
ड्रेस मोठे कुठे आहे तुमचा?
ड्रेस कुठे?
ड्रेस कुठे?
काय म्हणतोय?
ड्रेस कुठे?
ड्रेस कुठे विचारलंय,
कुठे अगोदर सांगा.
ड्रेस
तुम्ही
बाकीचं विचार नाही तुम्हाला.
कुठे?
ड्युटीवर आहे ना?
ड्युटीवर आहे ना?
ड्रेस कुठे? ड्रेस कुठे?
डिसमिसचा अधिकार कुठे? बिल्ला कुठे आहे तुमचा?
बिल्ला कुठे? ड्रेस कुठे?
बिल्ला कुठे?
ड्युटीवर आहे तुम्ही, ऑन ड्युटी आहे ना? कुठे ड्रेस?
बिल्ला कुठे?
अहो ते तिकीट काढ त्याला बोला.
ते जाऊ दे, ते नाही, ते नाही.
ते बाकीचं सांगू नकोस.
तुमची पण चुकी आहे ना.
ओ दादा,
बिल्ला कुठे? बिल्ला कुठे?
ऐका,
बिल्ला कुठे? ड्रेस कुठे?
हा, दाखव चल.
एवढं सांगा. काय यांनी सांगा.
तुमच्या अंगावर चुकी नसल्यामुळे त्याला कळलं नाही की तुम्ही कंडक्टर आहे का पॅसेंजर आहे.
हा, का मारलं?
त्याला वाटलं की पॅसेंजर आहे, त्यांनी विचारलं नाही तुम्हाला तिकीट द्या म्हणून.
का मारलं?
तुमच्या अंगावर जर ड्रेस
डिसमिसचा ऑर्डर आहे ना.
हा.
असला असता तर त्यांनी तुम्हाला
त्याला तीनदा
यांचं बिल्ला कुठे आणि ड्रेस
विचारलं असतं.
विचार, लक्षात घ्या तुम्ही, त्याला
हा,
कुठे सांगा. इकडे 2 मिनिटं फक्त.
तीनदा त्याला विचारलंय मी.
ओ, तुमचा बिल्ला आणि तुमचा ड्रेस कोड कुठे एवढं विचारलंय, बाकीचं
अहो, तुम्हाला एवढं कळायला पाहिजे. तो
त्याला तीनदा विचार, त्याला विचारा
माहित नाही.
बिल्ला
तुम्ही.
तुमचा काय संबंध आहे तुमचा ते सांगा.
कुठे आहे तुमचा?
हे बघा, मी पत्रकार आहे, तुम्हाला नीट विचारतोय.
हा.
अहो तुम्ही गाडीत होते ना तुम्ही, ऐका की,
तुमची जाग्यावर नोकरी घालवेल मी, जाग्यावर घालवेल तुमची
अरे, तुला लाज
अहो तुम्ही
नोकरी.
वाटायला पाहिजे, बुटाने मारतो तू.
गाडीत बसले होते ना तुम्ही.
अरे, बुटाला मारतो एखाद्या
तुला
नाही नाही, ऐका की,
बाहेरच्या माणसाला तुला.
लाज वाटायला पाहिजे भाडगाव.
तुम्ही गाडीत बसले होते ना, तुम्ही गाडीमध्ये होते का नाही?
अरे, मी पुढे बसलोय.
ओ, एक मिनिट.
मला तेव्हाच माहिती असलं तेव्हाच तुझी नोकरी घालवली असती.
तीनदा गेलो का माघारी मी?
अरे, मला यांनी
माझं लक्ष नव्हतं.
तीनदा गेलतो का ना माघारी मी?
सांगितलं, मी त्या गाडीत आहे.
हा, तू मागे गेला, मला सगळं कबूल आहे, पण असं नाही
तीनदा मागे गेलतो का बघायला मी? हो, असं नसतं ते.
अहो, बुटाने मारून द्या का हो?
करायचं एखाद्याला गरीब माणूस भेटला.
एक मिनिट, एक मिनिट.
हो,
तुझा बिल्ला कुठे?
बुटाने मारायचं,
ओ, एक मिनिट.
या माणसाला मारून दाखव, मला
बुटाने मारायचं का?
पत्रकार साहेब, एक मिनिट.
मारून दाखव, तुला सांगतो.
अधिकार आहे का बुटाने मारायचं?
तुझा बिल्ला कुठे?
आणि त्याचा बिल्ला भेटत त्याचा बुटाने मारायचा अधिकार आहे का?
बिल्ला कुठे? बिल्ला कुठे? बिल्ला कुठे?
तो बिहारी नाही नाही, तुला बिहारी
बॅच बिल्ला कुठे? बॅच बिल्ला
माणसाला मारता कशाला?
युपी बिहारी वाटलं म्हणून मारायला लागला का?
कुठे? कुठे बिल्ला तुझा?
त्याचा
कशाला मारलं त्याला तुम्ही?
का मारलं?
बॅच बिल्ला बोलवा, गाडी
त्याला
बुटानी मारले राव.
राजे हो, माझ्या नाही राव, टेम्पोने बसला माणूस आहे मी.
अ, अरे मार. हा
पोलिसांना बोलवा.
बुटाने मारते का? हाताने मारा की, बुटाने मारते का?
हा, बोटानं मारलंय, बोटानं मारलंय त्यानं.
बुटाने मारलं
इकडे.
हा मग, हा
कोण बसली इथं?
अहो, बुटाने मारला.
मग त्याच्याकडे बिल्लाच नाही. मेन म्हणजे तो ड्युटी करतो, त्याच्याकडे बिल्ला नाही. तू कंडक्टर आहे, कंडक्टर आहे, कशावर कंडक्टर आहे तू?
तुझ्याकडे तू
तुम्ही कंडक्टर या एक
तुझा बिल्ला कुठे आहे?
अहो, ऐका की,
हा,
मिनिट थांबा. अहो, एक मिनिट,
परिस्थिती मला माहिती,
तुझा बिल्ला दाखव.
एक मिनिट थांबा. अहो, मी एकदम, हे बघा,
परिस्थिती साहेब मला माहिती.
परिस्थिती काय केलं माहिती यार तुला?
ऐका, मी प्रेमाने बोलतोय तुम्हाला, ऐका.
हा, इकडे यार तू, इथं पुढं उभा राहायच्या.
तुम्ही कंडक्टर, ऐका ना, ऐका, तुम्ही कंडक्टर आहे याचा तुमच्याकडे पुरावा नाही.
हा, इथं उभा राहा समोर आणि मार म्हणा आता त्याला. हा, मार म्हणा समोर, काय माराय ते.
अहो, मला ऐका ना दादा.
अरे मग तुझा बिल्ला दाखव फक्त आधी, बाकी दाखव.
अहो दादा, तुम्ही कंडक्टर आहे याचा, तुम्ही कंडक्टर आहे याचा पुरावा काय आहे?
तुझा जे बिल्ला आहे का नाही ड्युटीचा, तो बिल्ला दाखव, विषय मिटला. हा, तू कंडक्टर याचा पुरावा दाखव, संपला विषय.
फक्त सांगा, सांगा, सांगा मला पुरावा दाखवा. आता काय पुरावा दाखवा ना.
बिल्ला दाखव, चल. हा हा, नाही नाही, ओ एक काम करा.
दाखवा की आता काय करायचं तुमच्यावर कायद्याची कारवाई काय करायची?
ओ ओ ऐका ऐका, ओ
झालीच पाहिजे ना, हो, झालीच पाहिजे.
अहो, बुटाने नाही मारायचं दादा.
एक मिनिट. गाडी भिगवण पोलीस स्टेशनला घ्या, संपला विषय.
तुमच्या
सांगा तुम्ही काय करा,
हा, गाडी भिगवण पोलीस स्टेशनला घ्या, संपला विषय.
मुलाला डोळं बघा त्याचे.
तिकीट नाही
याला दाखवू काय ते, भिगवण पोलीस स्टेशनला गाडी घ्या, चल.
तुम्ही कंप्लेंट द्या की त्याला.
ड्रेसवर आहे,
कुठं? अहो कंप्लेंट
हा,
कंप्लेंट द्या.
ह्या ड्रेसवर आहे का?
आमच्या रोलच नाही कंप्लेंटचा.
ओ बिल्ला कुठे आहे तुमचा?
डेपोला द्या. ऐका ना, ऐका ना, ऐका ना, तुम्हाला दोन, अहो ऐका,
कंप्लेंटचा साहेब रोलच नाही हो.
ओ रोल
तुझे रोल सगळे सांगतो मी
दोन पर्याय, दोन पर्याय,
तुझ्या रोल आम्हाला कळतं.
तुला,
आज
दोन
सगळे रोल
गाडी पोलीस
पर्याय दादा,
सांगतो तुला.
स्टेशनला घेऊ, तुझा बिल्ला दाखव, तुझ्या मारायचा अधिकार आहे का ते बघू.
ऐका ना. हो दादा, दोन पर्याय.
हा
कायद्याने तुला
चौकीमध्ये
चला घ्या
अधिकार दिलाय का मारायचा ते
चौकी
गाडी, घ्या पोलीस, घ्या गाडी,
बघू.
चौकी
हा, मग बिल्ला
चला
द्या, नाही तर
कुठे?
चला की गाडी
डेपो मॅनेजर.
बिल्ला कुठे?
तुमचा बिल्ला कुठे? बिल्ला कुठे? तुम्ही कंडक्टर दिसताय का सांगा मला.
बिल्ला कुठे? कंडक्टरचा बिल्ला कुठे?
उचलायचा काय संबंध आहे?
कायद्याने तुम्ही आम्हाला शिकवता, तुमचा बिल्ला कुठे?
हात
कंडक्टरचा बिल्ला कुठे?
उचला त्याच्यावर तुम्ही.
हात का उचलला?
हात नाही उचलायचा.
अहो राजे हो, तर तीनदा तिकीट विचार काय
अहो, आम्ही जेवत होतो.
फाईन फाडा ना, फाईन फाडा ना त्यानं का तुम्हाला?
ओ एक मिनिट.
हा मग गाडी
अधिकारात नाही ना.
अहो मेन म्हणजे हा कंडक्टर, याचा बिल्लाच नाही ह्याच्याकडे, याचा बिल्लाच नाही ह्याच्याकडे.
पकडत. हा, ते तर आहेच, बरोबर आहे.
हा, हा, ह्याचा बिल्ला ह्याच्याकडे आहे का?
अहो, बाहेरून आले त्याला काय संबंध तुमचा मारायचा त्याला?
तुझा बिल्ला आहे का तुझ्याकडे? हा, राग राग म्हणजे तू काय घरच्या कामासाठी आला का इथं?
राग राग माझ्या ह्याच्यामध्ये.
5-6 बुट मारले राव त्याला.
बोलत होते
आणायचा काय तुम्हाला काय संबंध त्याला?
नाही नाही, थांबा एक मिनिट.
समजत नाही मला.
हे ना बुटाने ह्याचा बिल्ला आहे का ह्याच्याकडे? ड्युटीला आलाय ना?
बुटाने मारायचा
करू करू काय आलाय का हे? हा,
तेच म्हणतोय, म्हणतो माझी नोकरी आहे ना आता तुमच्याकडे. नाही नाही
चुकलं म्हणते ते नाही. ह्याचा बिल्ला आहे काय माणसाकड?
एक मिनिट, हे कंडक्टर आहे ना, अहो माफी नाही, माफी नाही दादा.
बिल्ला दाखवू दे ना, बिल्ला दाखवा. माफी नाही, बिल्ला बिल्ला दाखव म्हणा.
हे कंडक्टर आहे ना, हे कुठे आता पुरावा कुठे आहे?
चल, बिल्ला दाखव याचा, बिल्ला दाखव. विषय संपला.
तिकीट नाही काढल्यावर ऐका की,
कळंबोली जाईन तू.
अरे
गाव कुठलं? एक मिनिट
अरे
बाबा, तू दंड मार
थांबा,
ऐका की,
ना, दंड मार.
त्याची मुलाखत घेऊ दे एक मिनिट. गाव कुठलं आहे तुमचं सांगा.
ऐका की, ऐका की,
गाव कुठलं सांगा.
तो कळंब डेपोचा आहे, आलं लक्षात.
ऐका.
कुठले डेपोचं आहे, नाव काय ते सांग.
त्या माणसाला मी तिकीट तीनदा विचारलं, त्यांनी तिकीट काढल्याचं मला उत्तर दिलं नाही.
हा हा
मी गाडी डबल चेक केली, तर तिकीट दाखव म्हणल्यानंतर मग ते तिकीट निघालं नाही.
हा हा, बरं, मारलं का तुम्ही?
त्याला मारलंच नाही मी,
मारलं नाही,
अहो, लोक
त्याला मारलंच नाही मी.
मारलं नाही. कसं लोक सांगायला येडे आहेत का ते?
हे कोण सांगतात द्या.
इकडे ये रे, ए इकडे.
बोलू का?
हे सुचलंय काय? ए ह्याचा तुझा हात दाखव, हात दाखव.
माफी नको मागा, नाही नाही माफी.
हे कोणी मारलं?
केस कर माझ्या.
फक्त तुम्ही चुकी मान्य केली ना,
तुझा एक मिनिट,
हा, मान्य केली, काय विषय नाही.
हे महत्वाचे आहे दादा.
संपला की.
नाही ना, पाय नाही तर चूक यांचं पण हे चुकीचं होईल, यांच्या पण घरचे बघतील, आम्हाला पण वाईट वाटेल तर तुमच्या घरचे बघतील.
एक मिनिट, एक मिनिट ऐका की त्याचा बिल्लाच नाही त्याच्याकडे. बिल्ला आहे काहीच ना त्याच्याकडं. हा हा, नाही नाही, पण ह्याला माहित नाही की, पण त्या बिल्लाच नाही ना त्याच्याकडं.
नाही हो.
म्हणतात.
अहो विषय काय आहे माहिती आहे का?
अहो, UP Bihar दिसला म्हणून अन्याय अत्याचार करायचा का असं?
फटका मारा कुठं